नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पटाड्याची भाजी बनवणार आहे. यासाठी दोन शेंगा घेतलेल्या आहेत, एकदम कवळ्या अशा शेंगा घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने एकदम कवळ्या शेंगा आहेत, बघू शकता. तर शेंगा धुवून घ्यायच्यात आणि धुतल्यावर कट करून घ्यायच्यात, फोडी करायच्यात. सुरुवातीला देठ कट करून बाजूला फेकून द्यायचे आणि याच्या शिरा पण अशा त्याला तर थोडंसं बताईनं कट करून घ्यायचं आहे. अशा तिरकस आकारामध्ये याच्या फोडी तयार करून घ्यायच्यात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व शेंगाच्या फोडी बनवून घेणार आहे. दोन ते तीन माणसासाठी एकदम छान अशी भाजी तयार होते ह्या दोन शेंगाची. तर आता पातेल्यामध्ये टाकायचे फोडी आणि एक गिलास पाणी टाकून उकडून घ्यायचे. तर थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये उकडत असताना, त्याच्यामुळं शेंगामध्ये एकदम छान अशी चव लागते, सपक लागणार नाहीत. मीठ नाही टाकल्यास सपक लागतात. तर गॅसवर ठेवलेला आहे, मध्यम गॅसवर शेंगा शिजवून घ्यायच्यात. तर शेंगा शिजलेल्या आहेत, बघू शकता. तर याचं पाणी एकदम लाल झालेलं आहे. तर आपलं शरीरातलं रक्त वाढवण्यासाठी ही शेंगा एकदम पौष्टिक आहेत. थोडंसं तेल टाकायचं कढईमध्ये आणि सुरुवातीला आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचे. तर आता खोबरं भाजून झालेलं आहे, तर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर हे आता शेंगाचा मसाला तयार करत आहे मी. तर याच कढईमध्ये आता लांब कट केलेला कांदा पण तळून घ्यायचा आहे. जास्त पण तेल टाकायचं नाही, असंच भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यात दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात भाजायला. ही भाजून घ्यायचे. आता लसण पाकळ्या टाकायच्या, 4-5 लसण पाकळ्या आणि थोडासा अद्रक टाकलेला आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्यामुळे एकदम छान असं भाजीला चव येते आणि मसाल्याला रंग पण छान येतो, यासाठी मी टाकलेला आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. तर आता हे वाटण वाटून घ्यायचे. तर मी मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करायची. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. तर 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे, जिरे मोहरी टाकायची. तर आता हे वाटलेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ही आता तेल सुटेपर्यंत एकदम छान असं तळून घ्यायचं आहे. तर मी मीठ थोडंसंच टाकलेलं आहे, कारण शेंगा शिजताना मीठ टाकलेलं होतं. याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, घरगुती काळा मसाला टाकायचा आहे, धने जिरे पावडर टाकायचे, लाल तिखट टाकायचे. तर बेडगी मिरच लाल तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकायची आणि आता एकदम छान असा मसाला तळून घ्यायचा आहे मध्यम गॅसवर. तर आता एकदम छान असा तळलेला आहे. तर मी आता ह्याच्यात उकडलेल्या शेंगा टाकून घेत आहे. तर आता पळीने मिक्स करून घ्यायचा आहे सर्व मसाला आणि मध्यम गॅसवर एकदम छान असं bhaji शिजवून घ्यायची आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं गरम पाणी टाकून याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडासा कूट टाकायचा शेंगदाण्याचा, आवडत नसेल तर नाही टाकला तर चालतं. गुळाचा खडा टाकायचा थोडासा, त्याच्यामुळे एकदम छान अशी चव लागते भाजीला. तयार झालेली आहे bhaji. तर बघू शकता एकदम छान रंग आणि चव पण छान लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला असेच नवीन नवीन जर रेसिपी आवडत असतील तर तुम्ही लाईक व शेअर सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.